मी पापी आहे की नाही? तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये आणि आज आपण चाललोय भद्री वसुधारा फॉल बघण्यासाठी. वसुधारा बघूया कोणत्या कोणत्या अंगावरती वसुधारा माझ्या अंगावर पडतंय की नाही ते बघूया. हे बघा, मी पापी नाही. बघा, हे बघा, ये पाप करायला मोकला भाई, पाप करायला.
लवकर जा, लवकर जा, फोटो काढ.
हे बघा, हे दोघं जण नल्लन यांच्या अंगावरती पडत नाही. काय फुल प्रेशर आलं नाही का? ढगरा पण पडताना आणि बर्फ पण पडतंय. काहीच आता इथं पण पडायला लागली, मगाशी इथं पडत नव्हती, आता तर यांच्या पहाडी बकऱ्या बघा. अरे तर मित्रांनो, आपण पाऊन तासाच्या नंतर उतरलोय खाली आणि एक डोसा आलाय.
पंधरा
ते एक डोसा मला वाटते किती सेकंड राहते तो माहिती. चला मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये आणि आज आपण चाललोय बद्रीनाथ वरून. कुठे चाललोय मित्र? मानागाव मध्ये वसुधारा फॉल बघण्यासाठी. आणि वसुधारा बघूया कोणत्या कोणत्या अंगावरती पडते. गेल्या वर्षी मला वाटते दोन हजार गेल्या वर्षी नाही, दोन हजार बावीस ला गेलतच की नाही, चैतन्यचे भरपूर पडलेले, कारण त्याने बिचाऱ्याने पा पापच नव्हते काय केले म्हणून त्याच्या अंगावरती पडलेले. बघूया या वर्षी कोणते कोणते पडते, कारण माझा पाय ऑलरेडी सुजलाय. मला जावाला भेटतंय का बघू पहिला. तर रूम सोडताय आणि भाईची बॉडी बघा,
मस्करी करतस.
मस्करीत नाही घरी. आणि निघी आपली गाडी आली, थोडाफार ब्रेकफास्ट करू आणि डायरेक्टली चार किलोमीटरच आहे ना Mana Gaon, चार किलोमीटरच आहे. त्याच्यानंतर वसुधारा फॉल काहीतरी पाच किलोमीटर आहे, चालत जायचं आणि पाच किलोमीटर यायचं आहे. आणि तिथनं आपण प्रवास बघूया काय कसा होणार तो. या बॉय, बॉडी दाखव, बॉडी दाखव. सॉलिड काम चालू आहे.
गार्डन काय काय बाका बिका बनवल्या.
गार्डन है उधर, बहुत बड़ा कॉम्प्लेक्स बन रहा है सामने, नहीं बन रहा है?
हम्म
तिथंच काढलेली ना ते टेंट, ते बघ ते टेंट,
तेव्हा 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 ते टेंट, ते बघ, तेव्हा ते टेंट,
कुठं राहिलेलो?
ते काय ते टेंट, त्या टेंट मध्ये राहिलेलो.
तेव्हा ते ते टेंट दिसतात ना समोर, त्याच्यात राहिलेलो.
अच्छा अच्छा, त्याच्यामध्ये राहिलेले. मग कसा एक्सपिरियन्स कसा होता तुमचा?
खूप थंडी होती भाई, जाम बेकार.
ठंडी बहुत यहाँ, ठंडा बहुत।
म्हणून या वर्षी दिनेशने ठरवलं की कुठल्याही टेंट मध्ये राहायचं नाही.
म्हणून रूम मस्त होतो कालचा.
हा रूम, अरे पण पैसे तेवढेच जातात टेंट मध्ये, पैसे तेवढेच जातात.
हम्म चला आता आपण कुठे चाललो सध्या?
सध्या चाललो आपण माना गाव मध्ये, जिथं गणपतीचं मंदिर आहे, सरस्वती नदीचं उगम आहे.
इंडिया का पहिला, इंडियाचा पहिला
अजून Mana Gaon हे भारताचं पहिलं गाव मानलं जातं. दोन हजार बावीस साली जेव्हा आलो होतो तेव्हा ते अंतिम गाव होतं, पण काही वर्षांपूर्वी त्याचं स्टेटस चेंज करून त्यांना पहिलं गाव असं नाव देण्यात देण्यात आलेलं आहे.
हाँ,
भारताचं पहिलं गाव Mana Gaon, जिथं बसून महा
ओके, धन्यवाद.
पाच पांडव स्वर्ग स्वर्गरोहण झाला.
गणपतींनी गणपतींनी व्यासमुनींकडून लिहून महाभारत लिहून घेतला होता आणि पाच पांडव इथूनच स्वर्गात गेले होते त्याच गावातून.
पांडव ये जो स्वर्ग के लिए गए थे।
बोल आता, बोलच नाही.
बोल ना बोल.
अरे ये भोले बाबा की जय, बद्रीनाथ महाराज की
जय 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 बद्री विशाल, जय बद्री विशाल.
जय.
पाणी कधी पार होता करता हे बघा, असे पिट्टू असतात इथं. आता सध्या आम्ही पोहोचलोय Mana Gaon आणि कार पार्किंगला लावली आमची, म्हणजे गाडी ट्रॅव्हलर, आणि इथून पुढून चालत जायचं आहे. हा प्रवेशद्वार आहे आणि इथून मला वाटते सुरुवात होईल.
तिबेटियन आहे, बरंच वर्ष आहे.
हा, इथे छोटे मोठे हॉटेल आहेत, वडापाव, संबूस, पॅटीस इथंच बघायला भेटला उत्तराखंडमध्ये. बघा, कपडे पण आहेत. हे सगळे कपडे तिब्बतवरून येतात, तिब्बत. पाय जाम दुखते माझा, सुजलाय पाय. तरी पाच किलोमीटर ट्रॅकिंग करायचे आहे. बघूया काय हालत खराब होते आज माझी, किंवा चालून चालून टायमिंगला फ्री पण होईल तो. डोक्याचा खेळ आहे सगळा, डोक्याचा. लक्ष नाही दिला तर मला असं वाटतं रिकवर होत चाललोय मी. स्वतःला मी मोटिवेट करतोय. हां, झाला, होतोय होतोय, कमॉन. रात्रीचा सुचला तरी चालेल, पण आता मोटिवेट करतोय स्वतःला. राजीदा काय बोलतोस?
आता बघा, आम्ही पोचलेलो आहे अं, इथं आपले सरस्वती नदीच्या जवळ.
कुठे आहे सरस्वती नदी?
काय दिसत समोर आली बघा
नाही, नजारा बघूच शकता हो तुम्ही. मला आता काठी घ्यायची गरज पडलेली आहे, कारण त्या साईडला जराशी चढणी आहे
सरस्वती नदी.
आणि त्या साईडला मूर्त्या मस्त आहेत छोट्या छोट्या. ते पांडवांच्या मूर्त्या आहेत काय?
सरस्वती.
ही सरस्वती नदी आहे. जर एक मिनिट बघ, कुठनं आली तीच दिसत नाही.
ही सरस्वती नदी, ही आणखी एकदा गायब झाली का ते पुढे दिसत नाही.
असं आहे काय? मग या साईडला कुठली निघली ती?
ही अलकनंदा आहे, ही अलकनंदा.
काय नाव आहे तिचा?
ही आता सरस्वती नदी आहे ना.
नाही नाही, ही भीमाने शिला का टाकली होती?
पार्वतीला मला आपल्या पार्वतीला नाही, सॉरी, पांचाली आहे ना, तिला रस्ता नव्हता ना भेट.
पार्वती नाही, पांचालीला. नदी रस्ता देत नव्हती पांचालीला, मग भीमानी ती दगड उचलून टाकलेली आहे नदी पार करण्यासाठी.
ही मोठी आहे ती
ही भीमशिला बोलतात हिला, जी समोर आपण दिसतो ती हिला भीमशिला बोलतात.
भीमशिला.
आणि ही सरस्वती नदी आहे जी फक्त आपल्याला ह्याच गावात बघायला भेटते, नंतर पुढे जाऊन ती विलुप्त होते. त्याचं असं कारण असं आहे की जेव्हा व्यासमुनी गणपती बाप्पांना महाभारत सांगत होते आणि गणपती बाप्पा लिहित होते, तेव्हा या नदीचा प्रवाह एवढा जोरदार होता आणि आवाज येत होता त्याच्यामुळे गणपती बाप्पाला व्यवस्थित ऐकू येत नव्हतं जे काय व्यासमुनी बोलतात ते. त्याच्यामुळे गणपती बाप्पांनी काय केलं, सरस्वती नदीला एक आव्हान केलं, विनंती केली की तुझा जरा प्रवाह शांत ठेव, मला लिहायला त्रास होतोय. पण नदी काय ऐकली नाही त्यांचं, गणपती बाप्पांचं. मग गणपती बाप्पांनी त्यांना श्राप दिला की तू फक्त इथंच दिसशील, भारत पुढं दिसू शकत नाहीस तू. आणि तो श्रापाचा प्रभाव म्हणून सरस्वती नदी आपल्याला कुठेही भारतात परत दिसत नाही, फक्त या माना गावातच दिसते.
ओके, धन्यवाद. हे बघा इथं इथं इथनाच गायब होते नदी, ती कुठं जाते ती दिसत नाही.
हा
आणि हा मंदिर कुठला आहे?
मंदिर नवीन झालंय
नवीन मंदिर आहे का? चला जाऊया.
आणि ते पुढे पाच पांडव नवीन बनवले, पहिले नव्हते.
हा हा चला. मित्रांनो बघू शकता हो मूर्त्या आणि पांडवांच्या.
पाच पांडव, मानवतावादी सहदेव, मानवतावादी सहदेव, महाराणी द्रौपदी, नीतिमान नकुळ, सर्वश्रेष्ठ धनुर्धारी अर्जुन,
भीम मोठा आहे का सगळ्यां?
हा
भीम
महापराक्रमी गदाधारी भीम,
एकटाच गेला.
धर्मराज युधिष्ठिर.
आणि डॉगीचं नाव काय?
पुरी आहे. डॉगीचं नाव लिहिलंय ना.
डोंगर बघू शकता मस्तपैकी. आणि साईडला आर्मीवाले चाललेत आपले. हे बघा, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स सामान घेऊन चालले, त्यांना जागा देते. आणि त्या साईडला वरती जो बॉर्डरला रोड चाललाय त्या रोडला आपल्याला जाऊन देत नाही, गाड्याच चालतात फक्त आर्मीवाल्यांच्या. आणि बघा, चला क्लायमेट बघा मस्त. आणि ही ढगडा लावली टाइमपाससाठी. नाही बघा हा मस्त हे केलाय. समजून जा का आम्ही आता चायनामध्येच आहोत. असा दादाचा विचार होता इकडची चालत जाऊन ते धोंडीवरती फोटो काढायचा. दादा ये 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 धोंडीवर जा, ये धोंडीवर ये. <laughs> नको नको नको, चल ते पुरं आन्सर स्पॉट मस्त. हे बघा इथं एक पॉइंट आहे रेस्ट करण्यासाठी आणि आर्मीवाला रेस्ट करतात. आणि वरती बघू शकता मस्तपैकी डोंगर, नुसते डोंगर डोंगर आहे. सीन सिनरी वस्तीदाराला बघायला आम्ही चाललोय, बघूया. आणि इथं ढगडा बघू शकतो कसले आहेत, दाखवण्यासारखं काय नाही इथं. मेन म्हणजे सीन सिनरी आणि फोटोग्राफी बस, पण मस्त वाटते. हे बघा आठवा आजोबा बघा आमचा, आम्ही कुठं आणि तो बघा कुठं. म्हणजे सगळ्यांच्या दुनियाच्या अलगच. मला बोलतं थंडीन बोलतं गरमी करताय ना, गरमीन स्वेटर घालताय. <laughs> हे बघा, आधीमधीत असा रस्ता आहे आणि आधीमधीच चांगला आहे. या आर्मीवाले चाललेत वरती, त्यांचा कॅम्प आहे वसुधाराच्या साईडला. दिसला तर दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. आणि आता पाय बऱ्यापैकी माझा रिकवर होत चाललाय, चालून चालून हीट जनरेट झाली त्याच्यामध्ये. छोटी छोटी फुला. इमॅजिन गाईज, जर तो डोंगर डोंगर पडला राजेदा तर काय होईल आपला?
चुन्ना चुन्ना होईल.
चुना प्रो मॅक्स आहे. एक जरी दगड आला तरी चुना प्रो मॅक्स. अशी मेहनत करायला लागते. आर्मीमध्ये कोण जात आहे तर आर्मी सोपी नसते. आर्मीमध्ये जाम कठीण आहे. असा डोंगरामध्ये जायला लागते, सामान व्हायला लागते, गोळ्या खायला लागतात, म्हणून त्यांना जाम रिस्पेक्ट आहे आर्मीवाल्यांना. आर्मीवाल्यांचा हे आलेला आहे खाना वगैरे, काय दुसरा असेल काहीतरी, असा वरती न्यायला लागतंय. फायनल गाईज तीन एक किलोमीटर चाललोय, अजून दोन एक किलो दोन अडीच किलोमीटर आहे आणि आता दम लागायला लागला. वसुधारा बघण्यासाठी काय काय करायला लागते. आणि फोटो बाकी बाप आले तिथे. काही मित्र आमचे चार मित्र तर वरतीच गेलेत. वसुधारा दिसत होती मगाशी, आता दिसत नाही, लवकरच दिसेल. जय भोले बाबा की. मस्त आ रहा है. तर फायनली गाईज इथे एक पॉइंट आलेला आहे. आता मॅगी, पाणी सर्व काही भेटते आणि आम्ही इथं आता नॅचरल पाणी पितो. आई शपथ, प्रॉब्लेम झाला. शिशन दादाने बॉटल घेतलेली ती फेकली आणि झाला आता प्रॉब्लेम. बॉटल घेतलेली फेकलीस. मस्तच नॅचरल पाणी. हे बघा, असा उताराचा आहे आणि खालती नदी आहे, नदीमधून जायचं आहे आम्हाला. कसं वाटतंय? गरगर वाटतंय. डेंजरच आहे एकदम. उत्ता विजली नाही पाहिजे.
उत्तराखंडची ट्रॅकिंग इझी नाही आहे भाई.
उत्तराखंड में आ रहे हो तो ट्रॅकिंग इझी नहीं है. असं वाटतंय कुठल्या कुठं आलो. पाय पण दुखते आणि अजून ते बघा तेवढी उतरून परत तेवढा चढाच आहे. हे बापरे, ती वसुधारा तिथं.
तुमची कंडिशन बघा. आलतो जोश गाईज, जोश जोश निघलाय, ऊस निघलाय, काहीच बोलत नाही कोण. ही ट्रॅकिंगची आम्ही अशीच हलक्यामध्ये घेतलेली आहे ट्रॅकिंग. पाणी, बिस्किट काहीच घेऊन नाही आलं, कारण आमच्या ग्रुपमधली दोघं तिघं जण माणसं होती, फुल कॉन्फिडन्स की जा असाच स्लोप आहे. आणि बघा नदीचा ग्लेशियरचा पाणी पिवायला लागलाय आम्हाला सध्या, बर्फाचा. एवढा माहिती असतं ना ट्रेकिंग आहे, मी तर आलोच नसतो. आता पाय सुजलाय, अचानक सुजला रात्री, असा मोठा फुगा आलाय पायाला, तरी चालतंय मी. चलो, कितना बाकी है भाई? और एक किलोमीटर आहे बस.
एक किलोमीटर ये बस.
मित्रांनो, एका पायाने अपंग असूनही सुद्धा बघा ट्रॅकिंग करतात, आणि तुम्ही घरात बसून काय करता काय माहिती. लाईफची एन्जॉय घ्या, पैसे कमवा सध्या, पण थोडी एन्जॉय पण करा. बघा अशी थोडी चढाई आहे आणि ढगरांची चालायला लागते. Mana Gaon में
फोटो खिचाला.
और फेसबुक पे अपलोड करना, मर्द को दर्द नहीं होता. एक आम्हाला मैत्रीण पार्टी आहे, ती उज्जैनची आहे, ती पण एकटी चालली ट्रॅकिंग करत करत. मम्मी खालती आहे तिची. आणि खालती बघू शकता हे जे कॅम्प दिसतात ना, आर्मीवाल्यांचे कॅम्प आहेत. त्याची लोक राहतात एवढे वरती. दुपारचे दोन वाजले, थंडी लागते तरी भरपूर, दम पण लागते. आणि मेन म्हणजे चुकी केली आम्ही, हलक्यात घेतली ट्रेक ही. काय पाणी नाही घेऊन आलो, खायला नाही घेऊन आलो, पूर्ण स्टॅमिना चाललाय. तर मित्रांनो, थोड्याच वेळात मी धबधब्याजवळ पोहोचणार आहे. वसुधारा वसुधारा जो धबधबा आहे ते पांडवांनी आंघोळ करून त्या गुफेमध्ये गेले, स्वर्गाचा रस्ता घेतला असं सांगतात. भरपूर दम आणि थंडी लागते. तर जवळ जाऊन मी पापी आहे की नाही, वसुधारा माझ्या अंगावर पडतंय की नाही ते बघूया. जय भोले बाबा की. हा मंदिर आहे छोटासा.
हे बघा, असे बिचाराला एक पाय नाही, ती माणसं येतात चढायला इथं. आणि काय एक नालायक मित्र, पैसे आहेत, सगळं आहे, ठीकठाक आहे, लय राग येते. सोळा जणांची सोळा जणांचा तो आमचा ग्रुप होता, त्यामध्ये फक्त आठ जणच आले. तर फायनली गाईज आपण वसुधारा वॉटरफॉल जवळ पोहोचलेलो आहे, बघू शकता. आणि आपल्यासोबत आहे नितीन कोहली आणि मी. आणि मस्त वाटते.
मस्त एकदम चिल.
हे बघा, मी पापी नाही, बघा हे बघा, ये
आम्ही भिजलो, धुवलं बघा आम्हाला वसुंधरा मात्यानी.
पाप करायला मोकला भाई, पाप करायला मोकला. चला चला जाऊया आता आपण आणि दोन तीन फोटो काढू आणि मस्त की ना.
ओके.
अजून प्रेशर वाढलेलं दिसतंय, हे बघा पाण्याला हे आलंय ना, म्हणजे प्रेशर वाढलेलं दिसतंय. बघूया चला, आलोय तर खरा. जय बोले की जय.
लवकर जा, लवकर जा, फोटो काढा. फ्लोर पक्काचे का
हो हो.
वसुधारा.
I am so happy. Vasudhara waterfall finally guys पाच किलोमीटर पाच किलोमीटरचे ट्रेक नंतर पोहोचलेलो आहे आम्ही.
तू द्वारा ये कर.
बघू शकता पूर्ण बर्फाची अंगावर पडते आणि पूर्ण थंडी लागलेली आहे. आणि इथनं आंघोळ करून पांडव वरती गुफेमध्ये गेलेले स्वर्गात. यस, शेवटची ट्रेक होती, कंप्लीट झाली माझी. खूप मस्त वाटते, खूप आनंद होतोय. धन्यवाद. हे बघा, हे दोघं जण नल्लन यांच्या अंगावरती पडत नाही, काय आता बोलणार ना.
सो टक्का भाई, सो टक्का.
आमच्या पडली. हे थांब थांब, मी काढतोय.
तुम्ही तिथं जागू, दोघं तिकडं व्हा, दोघं तिकडं व्हा,
नाही नाही, तुम्ही तिकडे जावं लागेल तुम्हाला बर्फान.
दोघं तिकडं व्हा जरा पाठी.
मग अशी जराशी पडली वस्तू जरा, आता परत नाही. आता येईल बघा, फुल प्रेशर आलं नाही का, ढगला पण पडताय आणि बर्फ पण पडतंय. हा तो बघा वसुधाराला बघासाठी कुठे गेलाय बघा राजा दादा. हे बघा, हे वरती चढून चाललेत त्या मंदिरात. त्या साईडला मंदिर आहे. कुठे गेलो रे? हा बघा, जीव धोक्यात टाकून चाललेत. हा थंडी खावायला लागली आता. चल यो बरं आहे ना, हे बघ ही बाई
इकडे इकडे
त्या साईडला हे रिस्क जाम आहे. जर बरफ या साईडची या साईडची आहे, जास्ती नको. फायनली गाईज वसुधारा माझ्या अंगावरती पडली, बघू शकता बघा भिजते, म्हणजे मी पापी नाही.
लय वरती आला चालत चालत. हे बघा टोक बघा तो डोंगरात. काहीच आता इथं पण पडायला लागली, मगाशी इथं पडत नव्हती. आता तर रेनकोट स्वेटर जाम भिजला माझा. दुपारचे वाजलेत अडीच आणि आम्ही आता तर निघतो खालती. पाच किलोमीटर आम्हाला चालायचं आहे. हात भरलेत बर्फासारखे थंड भरपूर. स्वेटर तर माझा गेला आता भिजला, तर चालता चालता सुकल तर बरं आहे. तर भेटूया डायरेक्टली खाली जेवायला आणि बघूया आजचा प्लॅन काय असणार आहे आपला. Okay, let's go. तर मगाशी अशा चढण्या उतरलोय बघा आम्ही. वरनं दगडा पण येतात, त्यात आता भीतीच ना वाटत त्याचे दगडांचे. लय अजून चालायचं आहे, पाच किलोमीटर खालती चालायचं आहे आम्हाला. जय भोले बाबा की. उतरताना पाऊस लागलेला आहे, नशीब रेनकोट घेतलाय मी. बारीक बारीक पाऊस आहे पण एवढा थंड आहे, आजारी पडू शकते पूर्णपणे. बघा काय पण होऊ शकते इथं. कधी ढगडा सरकतील, कधी कायच होईल, नशीब. तर फायनली गाईज प्रॉपर दहा किलोमीटर चढून उतरलोय मी आणि थोडाफार बाकी आहे, दोन अडीच किलोमीटर बाकी असेल. आणि पाठी काय एक जण दोघे जण बाकी आहेत आपले, दिनेश दादा आणि राजेश दादा. मी थांबलो इथं रेस्ट करतोय आणि बाकीचे पुढे गेलेत. तर ट्रॅकिंग करतात तर सोबत काहीतरी पाण्याची बॉटल, चॉकलेट, एनर्जी देते ते घ्या. चॉकलेटची गोटी असते ती करून जास्त एनर्जी देते. आणि बिस्किट वगैरे घ्या. नजारा बघा, नजारा बघशील तेवढाच भारी आहे. आणि पाऊस आलेला तेव्हा वाट लागलेली पूर्ण, पाय दुखायला लागले माझा परत एकदा. जय बोले. कशी वाटते ट्रॅकिंग?
मजा आली, मजा आली, मजा.
यांच्या पहाडी बकऱ्या बघा भारी आहेत. आता असा मूड झालाय आमचा सगळ्यांचा उचलून. दर्शन वगैरे झालं ना आता आपलं ना?
मस्त दर्शन झालं.
आता प्लॅन आहे काय आपला, म्हणजे हरिद्वारला मध्ये मध्ये कुठे?
प्लॅन आता हरिद्वार. मग हरिद्वारला पण आहे ना भरपूर.
तर मित्रांनो आपण पाऊण तासाच्या नंतर उतरलोय खाली आणि एक डोसा आलाय. ते एक डोसा मला वाटते किती सेकंड राहते तो माहिती नाही. एवढी भूक लागली सगळ्यांना. टेस्ट करा पहिले. हा हा मस्त आहे. काय जेवायला?
Schezwan fried rice, fried rice आणि शेजवान फ्राईड राईस, छोले भटुरे झालं.
हे बघा, हे छोले भटुरे खातात पुरे का, आणि आम्ही फ्राईड राईस, शेजवान राईस आणि तिकडं पण सेम अर्धा अर्धा आहे.
गाईस, आम्हाला रूमवर जाताना हनुमान चट्टी लागलेली आहे, त्याचं दर्शन वगैरे घेतलंय मी. आणि आता हे काय दाखवतात बघूया आपण. हे बघा, इथली काय स्टोरी आहे दादा?
तिथली स्टोरी, जेव्हा हनुमान अं, भीमाला जेव्हा हे होतोय, अं, गर्व होतोय भीमाला, तेव्हा भीमाचा गर्व हरण करण्यासाठी हनुमान म्हातारा होऊन माकड होऊन बसतोय इथंच ह्याच भागाला रस्त्यात शेपटी टाकून. तर भीमाला वाटतोय का मी याची शेपटी सहज उचलेन, पण ते हनुमंताची तो शेपटी काय उचलत नाही. मग तो भीमाचा गर्वहरण होतोय, ताकद. शेवटला मग भीम अं, विचार करतोय, पाया पडतोय का तुझा रूप दाखव, मग तो हनुमंत होतोय.
अच्छा अच्छा, हनुमान चट्टी.
म्हणून ते हनुमान चट्टी तिथे दिलेला पण आहे तिथे हनुमान चट्टी.
ओके, धन्यवाद.
भीमाचा गर्वहरण.
चट्टीचा अर्थ होतो टेकडी, मराठीमध्ये टेकडी.
आणि अशी दुकान आहेत छोटी छोटी इथं. आता आमचं इथं जवळजवळ अर्धा पाऊण तास टाइमपास होणार आहे, कारण काहीतरी पुढं लँडस्लायडिंग झालेली आहे. बघा, परत एकदा त्याच हॉटेलमध्ये आलोय. वसुधारावरून आपलं दर्शन वगैरे झाला जे काय. आणि या हॉटेलमध्ये राहिले, रुद्राक्ष पॅलेस, त्याच हॉटेलमध्ये आलोय परत. आणि आता हे आमेश दादा आणि नितीन दादा जेवण बनवतात. हे बघा, फ्लावर मटर राईस दोघं जण जेवण बनवतात. तर आता मस्तपैकी जेवू आम्ही आणि झोपू. माझा पाय भरपूर सुजलाय बघा, वाट लागली पायाची पुरे. गोली घेते आणि झोपते चुपचाप. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा गाईज.